हाय फ्रेंड्स, जय शिवराय.
हाय.
आज मी गावी आले आणि आज आमच्या ह्या गावचं सगळं तुम्हाला जे काही आंबे, फणस, काजू जे धरले आहेत ते आज आपण लाईव्ह बघणार आहोत. वेदांश पण आहे. वेदांश खूप मस्ती करतोय, फिरतोय. वेदांश, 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 हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
पप्पू काका.
कोणाची बायको ही? होय हो.
हे पाहताय तुम्ही, काजूच्या झाडाला काजू धरलेले आहेत. असे हे आंब्याची झाडं आहेत. अजून जसे पाहावे तसे आंबे धरले नाही आहेत, कुठे कुठे पडलेत. त्याला उचलून घे ना, उचलून घे त्याला. हा, इकडे आंब्याच्या झाडावरती आंबे धरले आहेत. तुम्हाला मी जवळून दाखवते झूम करून. हे बघा, हे असं हे आमच्या कोकणातील देखावा आहे. आता हे नवीन मंदिर बनते आमचं साई मंदिर, लवकरच ह्याचं उद्घाटन होणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, करवंद पण धरले आहेत झाडाला. असा आमच्या कोकणातला सगळा रानमेवा आहे. हा, इथं मला लाईव्ह देखावा मी आज दाखवत आहे.
हे आमचे सासरे बुवा सगळं घराचा परिसर स्वच्छ करतायत. हे आमचं गावचं घर आहे. आज आम्ही सगळेजण एका कार्यक्रमासाठी जमलोय.
शूटिंग करता, शूटिंग सासऱ्यांची.
सगळेजण काय नाही काय कार्यक्रमाची तयारी करतायत.
आहे का?
ते माझे दी झाडू बनवतायत.
हो ना.
हे दीर आहेत म्हणजे जे झाडू बनवतायत, ते कशी झाडू बनवतात ते बघा.
हे माझं नको करू. काय एवढंच ती मग उद्या नेऊन ठेवली. कडेच राहिली ना.
दादा, तुम्ही कधीपासून झाडू बनायला शिकला?
बचपन
बचपनासून, लहानापासून बनवतो, लहानापासून बनवता तो.
तुम्हाला आवड आहे म्हणून तुम्ही झाडू बनवता का?
तुला लहान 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 असताना धंदो होतो, तो झाडू बनवतो, व्यवसाय होतो तो.
हो ना.
ही अशी जे आपण घरात वापरतो ती झाडू बनवतायत.
कोणाकडे बोलता?
गाळा घालता आणि अशी आग लावलेली.
हे नारळाच्या झाडाचे, नारळाचं नाही, नारळाच्या झाडाचे ना, नारळाच्या झाडाचे
आंब्याच्या झाडाची हिरं.
हे, हा नारळाच्या झाडाचे सोपाचे त्यांनी मगाशी ते हिर काढले तासून आणि आता त्याचे ते झाडू बनवतायत.
नारळाच्या झाडाच्या सोपाची बनवली आहे. हिर काढले नी.
आणि हे माझे दुसरे दीर आहेत. असे सगळेजण काय नाही काय उद्या कार्यक्रमाची सगळी तयारी करतात.
हा हा. अरे मी.
टॉप नेसायचं आहे.
हे सगळे बसले आहेत. हे सगळं आमच्या आजूबाजूचा हा सगळा परिसर आहे.
यांनी पण हे झाले, झाड झाले वाला मग.
होणार
लय वाला.
तसेच होणार सर, आता सकाळी आवड.
हे आमचे दुसरे आता झाडू झाडू शिकवून जात हे.
आता तू बांधला ताबडतोब. आता लक्षात ठेवू पाहिजे, सकाळी ना ओळख घेऊ पाहिजे आळली असते.
आमचे झाडू आणि गुरु आहेत. ते गुरु असत, गुरु आता इले असत, ते झाडू दाखवत कशी बनवायची ती.
हा. मोडा काही.
फोटो गेला युट्यूबला.